आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Lok Sabha निवडणुकीच्या यशानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. यानंतर महाविकास आघाडीतील धुसफूस समोर येत आहे. नुकत्याच काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी महाविकास आघाडीला घरचा आहेर दिला. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी काँग्रेस आणि ठाकरे गटाला टोला लगावला. यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वतंत्र मैदानात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव झाला तर महाविकास आघाडीचा भरघोस यशाने महाविकास आघाडी विजयी ठरली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने अनपेक्षित बहुमत मिळवत आपली सत्ता कायम टिकवली आणि राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाले तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसल्याचे दिसून आले.